नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात सगळे? मस्त असाल. मी मयुरी तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज दुपारी आम्ही गावाकडून आलो. शेतात खूप मस्त तुरीच्या शेंगा लागत आहे. त्या मोठ्या जाऊनी मला तोडून आणून दिलं होतं. तर मी आज स्पेशल डिनरमध्ये तुरीच्या शेंग्याचीच आमटी बनवत आहे. खूप छान लागते आमटी, एकदम सिंपल रेसिपी आहे. आमटी बनवण्यासाठी तेलात 2-3 लसूणच्या पाकळ्या, जिरा, मोहरी, कढीपत्ता, 4-5 हिरवी मिरच्या वाटून टाकलं, एक टमाटा, सगळे छान मिक्स करून टमाटा छान सॉफ्ट होऊ दिलं. नंतर पूर्ण तुरीच्या दाण्याला मिक्सर जारमध्ये वाटून घेतलं आहे मी. एकदम बारीक पेस्ट बनवलं तर आमटीमध्ये चव येत नाही. थोडा मोठा मोठा वाटून घेतल्याने खूप छान लागते आमटी. मग पाणी टाकून आमटीला होऊ दिलं. आमटी होत आहे तोपर्यंतच मी राईस कुकरमध्ये भात ठेवत आहे. आमटीसोबत खायला ज्वारीच्या भाकरीच छान लागते, म्हणून मी ज्वारीच्या भाकरी बनवत आहे. ज्वारीच्या भाकरीच खूप हेल्दी असतो, आपल्याला खाण्यासाठी खूप पौष्टिक असतो, म्हणून मी दिवसातून एक टाईम तरी ज्वारीची भाकरी बनवते. सकाळी पोळी बनवते मी, संध्याकाळी भाकरीच बनवते. तुम्हाला साईडला चिकलू पण दिसत असेल, चिकलू पण भाकरी <laughs> बनवत आहे. चिकलूला पण खूप आवडते असं भाकरी पोळ्या बनवणं. मग पुन्हा भाकरीला थंड पाणी लावून घेत आहे. ज्वारीच्या भाकरी बनवत असताना कधीही पीठ गरम पाणीनेच मळून घ्यावे, थंड पाण्याने बरोबर भाकरी होत नाही. तुम्ही पाहत असाल व्हिडिओमध्ये मी नेहमी ज्वारीची भाकरी बनवत असताना गरम पाणीचाच वापर करते. मस्त अशा प्रकारेच मी पूर्ण भाकऱ्या बनवून घेतलं. पूर्ण स्वयंपाक झाला आहे माझं, आमटी पण छान झाली आहे. भाकरी, भात, आमटी पूर्ण स्वयंपाक झाला आहे माझं. पूर्ण स्वयंपाक झालं की मी पहिलेच जेवढं भांडे पडतात ते पूर्ण भांडे घासून घेत असते. तर पहा, चिकलू पण आहेच माझ्यासोबत, ती मला सोडतच नाही.
खूप मस्त जेवण झालता. मिस्टरला पण खूप आवडली आमटी. आणि मग पूर्ण माझे कामं आवरले मी, भांडे वगैरे पूर्ण. मग मला सकाळी गोबीची भाजी बनवायची होती, म्हणून मी भाजी पण कट करून घेतलं. मिस्टरने छान पेरू आणले होते, तर आता पेरू खावावे म्हणून पेरू कट करून घेतला आहे मी. आणि पेरूला मीठ लावून खाल्ल्याने खूप छान लागतात, तर पूर्ण लावून घेतलं आहे मी मीठ वगैरे. आता चिकलूला म्हणत होतं, तुझ्या पप्पाला देऊन ये प्लेट म्हणलं, तर ती खूप खुश झालती. म्हणजे तिचे पप्पा तिचे फेवरेट आहे. तिच्या पप्पाला काही म्हणलं तर ती पटकन जाते. कसं वाटलं तुम्हाला माझा हा व्लॉग?